काय करता फॅमिली?
तुम नहीं मिली ना.
झालं का जेवण वगैरे सर्वांचं? सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय स्वामी समर्थ.
हम एक बात जीते हैं, एक बार
या लाईव्हला अजून कोण आहेत?
त्याने हँडल मारून फक्त रिक्षा नाही सुरू केली, तर त्याने स्वतःची उपजीविका सुरू केली. या तीन चाकांवर त्याची चार पोटं जगत असतात. वीस वीस तीस तीस रुपये गोळा करत तो लेकरांच्या शिक्षणासाठी पैसा जमा करत असतो. दिवसभरातल्या चार पाच ट्रिपा व्हाव्यात म्हणून तो चौकात चौकात ओरडून शिडं गोळा करत असतो.
कोण आहेत का लाईव्हला अजून?
पेट्रोलची दरवाढ झाली तरी शेअरिंग करून तो प्रवाशांना दिलासा देत असतो. अख्ख्या शहरातील गोरगरिबांना तो वेळेत पोहोचवतो. कुणाचा ऍक्सिडेंट झाला तर.
काय करता?
जितना मुश्किल भी नहीं जितना एक साथ रहना. I really mean it.
लाईव्ह गेली का तू?
हॅलो हॅलो,
कि तुमने थोड़ी देर के लिए इंप्रेशन जमाने के लिए मुझसे कुछ गलत बात कह दी, मगर इतने दिन तक इस बात को तुम मुझसे कैसे छुपा के रख सके?
काय चालू आहे? हाय हाय दादा, बोला.
तुम कैसे आर्टिस्ट हो सुंदर, इतना भी नहीं जानते कि दोस्ती भरोसे का दूसरा नाम है.
काय करताय सर्वजण?
भरोसे की जिस नाव से समुद्र पार किए जाते हैं, झूठ का एक छोटा सा छेद उसे तोड़ देता है.
झालं का जेवण? हॅलो शुभम दादा, हॅलो.
आइंदा एक बात का ख्याल रखना सुंदर, हम जिसे प्यार करते हैं उसे हम झूठ नहीं बोलते.
माझं नाव तेजस्विनी आहे.
सच्चा प्यार नहीं देते कभी.
मतलब तुम्हारा प्यार छूटा था? तुम क्यों नहीं आई प्रिया, तुम क्यों नहीं आई? तुमने वादा किया था कि तुम आओगी.
प्लीज, हमने ये भी तय किया था हम दोनों में से एक भी नहीं आ पाएगा तो दूसरा सवाल नहीं करेगा.
मैं जानता हूँ तुम क्यों नहीं आई, क्योंकि तुम्हारे दिल में मेरे लिए सच्चा प्यार था ही नहीं.
जब जवाब जानते तो सवाल पूछते क्यों हो?
किसी का विश्वास जीतना आसान है.
आयुष्यभर लक्षात राहणार आहे हे वर्ष, कारण या वर्षी स्वतःला सगळ्यात जास्त कमजोर होताना पाहिलंय, तर दुसऱ्या बाजूला
सर्वांनी लाईक करा, नवीन असणाऱ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेवला का सर्वजण?
मला भेटाया तू धडपडशील,
कोण कोण आहेत अजून? कोण कुठून आहेत बोला.
अशी जाईल.
तुमच्या मुलांचं गणित सुधारावं असं.
तू म्हणला होता तुझ्या नवऱ्याला सोडून ये. तयार आहे मी तुझ्या भेटायला.
बोला, छान छान कमेंट करा सर्वांनी. तुम्ही कमेंट केलं तर बोलणार मी. Your name? माझं नाव तेजस्विनी आहे.
कभी भूखा नहीं सोया ना बाप ने कमाया और माँ ने पकाया. आज खुद कमाता हूँ फिर भी भूखा सो जाता हूँ.
बोला, अजून कोण आहेत? थंडी खूप आहे. ओ, तुमच्या इथे थंडी आहेत का सांगा. कोण कुठून आहे? थंडी आहे का?
असं म्हणतात, पुणे तिथे काय होणे. खरंच सुंदर वातावरण, उंच डोंगर, हिरवा निसर्ग, इथे सगळंच आहे. Now imagine owning a luxurious villa plot at the lap of nature.
अजून कोण आहेत?
तुम्ही म्हणाल इम्पॉसिबल आहे, हो ना? Presenting Kedaram, a gated villa community at the foothills of Bavdhan. पंचेचाळीस एकर्स मध्ये पसरलेला हा प्रोजेक्ट घेऊन येतो लक्झरियस विला प्लॉट, तेही फक्त तीनशे सिलेक्ट फॅमिलीजसाठी.
बोला, कमेंट करा सर्वांनी छान.
म्हणजेच लाईफ गेटेड कम्युनिटी लिव्हिंगचा अप्रतिम असा अनुभव आणि सेफ्टी, सिक्युरिटी आणि प्रायव्हसी ह्याचा उत्तम असा मेळ.
लाईक पण करा सर्वांनी.
त्यासोबतच येथील प्रत्येक विला हा थ्री साइड ओपन प्लॅनिंगने बनलेला आहे with unique terracing concept.
ज्यामुळे तुमचे व्ह्यूज अजिबात ऑब्स्ट्रक्ट होणार नाही, so that you experience uninterrupted nature every day. केकारवमधील हिरवा परिसर हा तुमच्या ऍक्टिव्ह लाईफस्टाईलसाठी अगदी आयडियल आहे. इथे तुमच्या कुटुंबातील प्रत्येक मेंबरसाठी स्पेशली डिझाईन, रेडी आणि प्रपोज अम्युनिटीज आहेत.
बोला कोणतरी, तुम्ही काय तर बोलले तर मी बोलेल.
Open air amphitheatre, meditation zone, kids play area, gym, swimming pool आणि बरंच काही.
हॅलो हॅलो, बोला शुभम दादा, बोला.
एवढंच नाही तर केकारामध्ये पुणे लार्जेस्ट पेट पार्क सुद्धा आहे. म्हणजेच तुमच्या फरी फ्रेंड सुद्धा इथे खूप एन्जॉय करतील. हा प्रोजेक्ट बावधनच्या सुंदर डोंगर आणि फॉरेस्ट रिझर्वच्या मधोमध स्थित आहे.
लाईक करा सर्वांनी, नवीन असणाऱ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
इथे प्रदूषण मुक्त हवा तुम्हाला हिल स्टेशन लाईफचा आनंद देते आणि Bavdhan is conveniently connected to Pune Bangalore highway, Kothrud, Wakad, Hinjewadi, Baner and Balewadi.
hi.
चला तर मग पीएमसी लिमिटमध्ये आपला लाविश बंगलो घेण्याची ही सुवर्ण संधी जाऊ देऊ नका. आजच साईट व्हिजिट बुक करा. The legendary lifestyle awaits you only at Kekarav. असं म्हणतात, पुणे तिथे सात.
लोकांना वाटतं गाडी धंद्यात खूप पैसा आहे.
बोला अजून.
अहो, एकदा ड्रायव्हरच्या सीटावर येऊन बसा, मनात फक्त एकच गाणं वाजतं, जिंदगी मौत ना बन जाए, जिंदगी मौत ना बन जाए, संभालो यारो, जिंदगी मौत ना बन जाए, संभालो यारो, खो रहा चैनो.
बोला.
लोकांना वाटतं गाडी धंद्यात खूप पैसा आहे. अहो, एकदा ड्रायव्हरच्या सीटावर येऊन बसा, मनात फक्त एकच गाणं वाजतं, जिंदगी मौत ना बन जाए.
क्या फेल है तुम्हारा मेरा? मैं पढ़ी लिखी, तुम अनपढ़ गंवार। जिंदगी गुजारने के लिए सिर्फ प्यार ही काफी नहीं है. ये देखो, जमीन पर पाँव कभी कभी रखते हैं, जिसे तुमने अनपढ़ गंवार
अतुल मास्टर हाय. हाय अतुल दादा,
के पास तुम्हें अपने पढ़े लिखे पति के लिए नौकरी मांगने के लिए आना पड़ा.
बोला.
मैं तुम्हें ताना नहीं दे रही, समझा रही हूँ.
हॅलो हॅलो शुभम दादा, हॅलो.
क्या फेल है तुम्हारा मेरा? मैं पढ़ी लिखी, तुम अनपढ़ गंवार।
काय लगत है?
जिंदगी गुजारने के लिए सिर्फ प्यार ही काफी नहीं है. ये देखो, जमीन पर पाँव कभी कभी रखते हैं, जिसे तुमने अनपढ़ गंवार करके मौका दिया था, आज उसी के पास.
हाँ बोलो. तू बहुत Thank you.
क्या बोलू? बोला अजून. कोण आहेत तुम्ही? बोलल्याशिवाय मी तर काय बोलणार. बघू माझा ना. वंदे मातरम जिंदाबाद. <laughs> चांगला जोक आहे. वंदे मातरम जिंदाबाद जिंदाबाद. मोगैम्बो खुश हुआ, हम भी बहुत खुश हुआ, हम भी बहुत खुश हुआ.
अफसोस तो एक ही बात का है श्रीमान, आप हमसे हमारी जिंदगी मांगते थे, हम आपको खुशी खुशी देते थे, पर आपने तो हमसे हमारा गुरूर छीन लिया.
सर्वांनी लाईक करा, नवीन असणाऱ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही सब केला आहे त्यांनी व्हिडिओ बघा. कटप्पा मामा जिंदाबाद. <laughs> कुठला दादा आहे? छान जोक मारतोय तू. कहाँ से हो मॅम? मैं सोलापूर से हूँ. कुठून आहे ताई? सोलापूरवरून आहे दादा. तुम्ही कुठून आहात? खूप थंडी आहे आणि सर्दी भी होत आहे. मी धाराशिवचा. हो हो हो, बर बर, जालना. छान छान. एम जी ज्यांचं नाव आहे त्यांनी खूप छान जोक मारला. आवडला आवडला. जालना जालना. मी सोलापूरचे आहे. लाईक करा दादा सर्वांनी. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अजून जेवला का तुम्ही सर्व?
बोला अजून.
माणूस आपल्या सगळ्यात जवळचा कधी वाटायला लागतो? जेव्हा तो चुकल्यावर आपण त्याला लांब करतो, त्याला घालून पाडून बोलतो, त्याचं काहीही ऐकून घेत नाही. अचानक एक दिवस.
अजून कोण आहेत?
तुम डेली ड्रिंक करते हो?
बोला.
डेली कितनी सिगरेट पी लेते हो?
एक पैकेट लेता हूँ, दो दिन चल जाता है.
मुझसे एक प्रॉमिस करोगे?
ओके. खूप जरा उशीर झाला होता लाईव्हला, म्हणून खूप कमी जण आहेत लाईव्हला. असू द्या. हाय ताई, आपण कुठून आहात? हनुमंत दादा, मी सोलापूरची आहे. तुम्ही कुठून आहात? सोलापूर, जिल्हा सोलापूर, तालुका मोहोळ, गाव तांबोळे. तुम्ही कुठून आहात?
की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण त्या निद्रेला पुन्हा स्वप्न पडू लागलं तर? तर हीच खरी मेख आहे. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या
आम्ही परभणी जिल्ह्यातील झरी. हो का? बर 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 बर. बरे आहात का तुम्ही? हाय ताई साहेब. हाय राजेश दादा, झालं का जेवण तुमचं? डीजे चरण दादा, झालं हो, झालं जेवण. तुमचं झालं का? Like done. Thank you, thank you like केल्याबद्दल. डीजे चरण दादा, तुमचं झालं का जेवण? राजेश दादा, तुमचं झालं का? सुरेखा पाटील, नमस्कार ताई, नमस्कार. काय करता? झालं का सुरेखा ताई तुमचं जेवण? श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ तुम्हाला. थंडी खूप आहे. तुमच्या इथं आहे का दादा थंडी?
की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा.
बर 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 बर. काय केलं होतं दादा जेवायला?
तर हीच खरी मेख आहे. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा
तुमचं? हो हो, माझं झालं जेवण. जेवण होऊन पण खूप वेळ झाला. जरा काम असल्यामुळे लाईव्ह लवकर घेतलं नाही, उशीर झाला जरा. हो, आम्ही बरे आहे ताई, तू कशी आहे? हो दादा, मी खूप बरी आहे. नांदेड. पुरी भाजी, वा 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 वा. आम्हाला सोडून खाल्लं बरं का दादा.
एम एच सव्वीस नांदेड. बरं बरं बरं. आम्ही एम एच सोलापूर. ये. ओ नो, <laughs> कुठं आहात तुम्ही सुरेखाताई? परिणीती ताई हाय बोला. तुझं माझं एकच वय आहे ग. हो का? बर बर. मग तुमचं किती वय आहे तुझं? माझी लाडकी ताई. Thank you दादा. किती वय आहे सुरेखा ताई?
की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण त्या निद्रेला पुन्हा स्वप्न पडू लागलं तर? तर हीच खरी मेघ आहे. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे.
तेवीस. मग नाही, तुझं तेवीस असलं तर माझं तर चोवीस चालू आहे.
या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम, लाचार आनंदात, की फेकून द्यावं या देहाचं लत्तर त्या धुंडाळल्या जाळण्याच्या यातनेसाठी मृत्यूच्या तळ्याशी.
माझं चोवीस आहे, चोवीस. एम एच तेरा सोलापूर. आम्ही पण एम एच तेरा सोलापूरचेच आहोत.
आणि करावा सर्वांचा शेवट माझा, तुझा, याचा आणि त्याचा सुद्धा.
हनुमान दादा.
मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही.
हो का?
पण त्या निद्रेला पुन्हा स्वप्न पडू लागलं तर? तर हीच खरी मेघ आहे.
बरं बरं राजेश दादा, तुम्हाला कसं कळालं?
जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम, लाचार आनंदात, की फेकून द्यावं या देहाचं लत्तर त्या धुंडाळल्या जाळण्याच्या यातनेसाठी मृत्यूच्या तळ्याशी.
संकेत कदम. हाय संकेत दादा, बोला. काय करता मग? काय होतं ताई?
आणि करावा सर्वांचा शेवट माझा, तुझा, याचा त्याचा सुद्धा.
काय नाही, काय नाही.
मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही.
मला लेकरं तीन आहेत दुसरे. बरं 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 बरं. काय करत आहे?
पण त्या निद्रेला पुन्हा स्वप्न पडू लागलं तर?
काय नाही बघा, बसले आहे, लाईव्ह घेतला आहे, तुमच्यासोबत गप्पा मारते.
तर हीच खरी मेघ आहे. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम, लाचार आनंदात, की फेकून द्यावं या देहाचं लत्तर त्या धुंडाळल्या जाळण्याच्या यातनेसाठी मृत्यूच्या तळ्याशी.
गप्पा मारते तुमच्यासोबत सर्वांसोबत. सर्वांनी माझी व्हिडिओ बघा, आवडले तर सांगा. मी कोणतं कंटेंट करू सांगा तुम्ही कमेंट करून.
आणि करावा सर्वांचा शेवट माझा, तुझा, याचा आणि त्याचा सुद्धा.
जेवण झालं का? हो हो, झालं जेवण दादा माझं. तुमचं झालं का?
मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही.
दाजी काय करतात? दाजी मोबाईल बघत आहेत. तुम्ही काय करता? दुसरं सांगू का मी कोण आहे?
पण त्या निद्रेला पुन्हा स्वप्न पडू लागलं तर?
दाजी आले की नाही? हो हो, आले आहेत.
तर हीच खरी मेघ आहे.
आले आहेत, त्यांनी मोबाईल बघत आहेत.
जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम, लाचार आनंदात, की फेकून द्यावं या देहाचं लत्तर त्या धुंडाळल्या जाळण्याच्या यातनेसाठी मृत्यूच्या तळ्याशी.
अजून काय म्हणता? आमची लाडकी ताई सख्खी बहीण आहे.
आणि करावा सर्वांचा शेवट माझा, तुझा, याचा आणि त्याचा सुद्धा.
हो दादा हो. तुम्ही पण खूप छान आहात.
मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा कृतीचा किनारा कधीही. पण त्या निद्रेला पुन्हा स्वप्न पडू लागलं तर हीच खरी मेट आहे.
अजून काय म्हणता? वैभव दादा हाय बोला.
जगावा की मरावा हा एकच सवाल आहे.
वैभव दादा बोला.
या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार
काय करता? ज्यांनी ज्यांनी लाईक केले त्यांना सर्वांना धन्यवाद.
की फेकून द्यावं या देहाचा दप्तर त्या कुटाळल्या जायतेच्या यात्रेसह मृत्यूच्या गळ्याशी आणि करावा सर्वांचा शेवट माझा, तुझा, याचा आणि त्याचा शेवट.
जे कोण लाईव्हला आहेत त्यांना पण धन्यवाद. पण प्लीज सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा. ताई नाव सांग.
मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा त्या कृतीचा किनारा कधीही.
काय चाललंय? काय नाही दादा, बसले तुमच्यासोबत गप्पा मारत तुमचे.
पण त्या निद्रेला पुन्हा स्वप्न पडू लागलं तर तर हीच खरी मेट आहे.
हो, बर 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 करा आराम करा, सर्वांनी आराम करा.
जगावा की मरावा हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदात की फेकून द्यावं या देहाचा दप्तर त्या कुटाळल्या जायतेच्या यात्रेसह मृत्यूच्या गळ्याशी आणि करावा सर्वांचा शेवट माझा, तुझा, याचा आणि त्याचा शेवट.
अजून कोण आहेत?
मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा त्या कृतीचा किनारा कधीही.
काय चाललंय काय नाही बघा.
पण त्या निद्रेला पुन्हा स्वप्न पडू लागलं तर तर हीच खरी मेट आहे.
काय मग अजून काय करता?
जगावा की मरावा हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदात की फेकून द्यावं या देहाचा दप्तर त्या कुटाळल्या जायतेच्या यात्रेसह मृत्यूच्या गळ्याशी आणि करावा सर्वांचा शेवट माझा, तुझा, याचा आणि त्याचा शेवट.
बाकी काय विशेष? काही विशेष नाही. तुमचं काय विशेष? ताई थंड जरा कमी आहे का? नाही नाही नाही, खूप थंडी आहे. छान असेल तर सांग, सब करतो.
मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा त्या कृतीचा किनारा
बघा बघा, आमच्या राजेश दादाला बी सर्वांनी सपोर्ट करा. त्यांचं बी चॅनल आहे, त्यांनी बी खूप छान आहेत, व्हिडिओ बी छान असतात. राजेश, मी लेडीज आहे, तुला दोन मिनिटात सांगते.
पण त्या निद्रेला पुन्हा स्वप्न पडू लागलं तर तर हीच खरी मेट आहे.
असू द्या असू द्या सुरेखा ताई, असू द्या.
जगावा की मरावा हा एकच सवाल आहे.
वेळ नसतं आपण हे करायचं.
या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदात की फेकून द्यावं या देहाचा दप्तर त्या कुटाळल्या जायतेच्या यात्रेसह मृत्यूच्या गळ्याशी आणि करावा सर्वांचा शेवट माझा, तुझा, याचा आणि त्याचा शेवट.
जाऊ दे सोड. सांग. जाऊ द्या, तुला नीट बोलत आहे. असू द्या असू द्या, भांडणं काय करू नका लाईव्ह मध्ये, प्लीज शांत राहावा. <laughs>
मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा त्या कृतीचा किनारा कधीही.
असू द्या असू द्या आणि होत असतो गैरसमज, असू द्या. माझा नंबर घे. <laughs> भांडणं करू नका दादा ताई. जल्दी वहां से हटो. <laughs> मी राजू दादा नाही, बायको आहे.
मी गुड नाईट वैभव दादा, गुड नाईट. सूरज समाधान दमन, हाय समाधान दादा, बोला. छान लाईव्ह, सुंदर live. Thank you, thank you दादा, thank you. ये क्या देखना पड़ रहा है? काळजी घ्यावी, थंडी भरपूर आहे ताईसाहेब. हो हो दादा, खूप काळजी घेते. तुम्ही पण तुमची काळजी घ्या. सुरक्षित्र थांब ताई, माझ्या भावाला यांची आयडी देते. राहू राहू, भांडणं काय करू नका. तुमचे सर्व व्हिडिओ लाईक केले आहे ताईसाहेब. हो हो, धन्यवाद धन्यवाद. तुमचे पण केले आहेत मी लाईक, तुम्हाला कमेंट पण केले आहेत दोन तीन, तुम्ही बघू शकता. हम्म. <laughs> असू द्या, असू द्या, असू द्या. अजून खूप गार आहे. ताईसाहेब तुमचे सर्व, राजेश दादा म्हणत आहेत, ताईसाहेब तुमचे सर्व व्हिडिओ छान असतात. कोटी कोटी शुभेच्छा. धन्यवाद दादा, तुमचे पण खूप छान असतात, शेतीविषयी असतात. अजून काय म्हणता? मुलांची काळजी घ्यावी, थंडी भरपूर आहे. हो हो, घेते. तुम्ही पण तुमच्या मुलांची काळजी, तुमची तुमच्या बायकोची काळजी घ्या. सूरज समाधान दादा, तुम्ही काय म्हणता ते कळणार. ह्याची आई बहीण. असू द्या सुरेखा ताई, एवढं टेन्शन घेऊ नका, चांगले आहेत त्यांनी. Good night, good night. Good night Rajesh दादा. Bye bye bye. Aditya दादा हाय, बोला. हिंदी में बोलो. हाय, क्या कहाँ से हो आप?
जाऊ द्या सुरेखाताई. यूपी. अच्छा अच्छा. हम महाराष्ट्र से है. सुरेखाताई, जाऊ दे, रागाला जाऊ नको. अच्छा, खाना वगैरह हो गया आपका? हाँ, हो गया. ठीक है ठीक है. तबीयत ठंडी है वहाँ? हाँ, बहुत तेज है. यहाँ भी बहुत तेज है ठंडी. अभी भी मैं सब लोगों से बोल रही हूँ पर ठंडी बहुत है. रवि शिंदे, रवि दादा हाय. बोला. हम्म, सात अंश. छान जोक झाला. कुठून बोलत आहेस? रवी दादा, मी सोलापूरची आहे. तुम्ही? नाशिक में मेरा दोस्त रहते हैं. जी अच्छा.